मल्हार म्हणजे श्री खंडेराय हे संबंध देश व महाराष्ट्रातील अखंड हिंदू समाजाचे कुलदैवत आहे आणि प्रत्येक मल्हार भक्त हा आपल्या कोणत्याही शुभकार्याची सुरुवात कुलदैवतेच्या साक्षीने व त्यांचे स्मरण करूनच करतो हिंदू समाजाद्वारे मास मटन विक्री संदर्भात मल्हार सर्टिफिकेट योजना सुरू करण्यात आली आहे त्यासंबंधी श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी यांच्या विश्वस्त मंडळामध्ये साधक बाधक चर्चा झाली या निर्णयासंबंधी श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी विश्वस्त मंडळाने बहुमताने असा निर्णय घेतला की या योजनेला मल्हार हे नाव देण्यास आपत्ती आक्षेप असल्याचे कोणतेही कारण नाही या उलट या निर्णयाचे आम्ही स्वागतच करत आहोत माननीय विश्वस्त मंडळाच्या या निवेदनाद्वारे या संबंधीची देवसंस्थांची भूमिका स्पष्ट करण्यात येत आहे असे श्री मार्तन देवसंस्थान जेजुरी विश्वस्त मंगेश घोणे यांनी सांगितले सुप्रेम जय मल्हार एळकोट एळकोट जय मल्हार मी मंगेश अशोकराव घोणे विश्वस्त श्री मार्तन देवसंस्थान जेजुरी खंडोबागडे मी आत्ता समाज माध्यमांवर प्रसारमाध्यमांवर एक बातमी बघितली की त्याच्यामध्ये शा महाराष्ट्र सरकारच्या वतीने जाहीर केलेल्या मल्हार सर्टिफिकेशन योजनेला या योजनेच्या नावाला आमच्या एका विश्वस्ताने असहमती दर्शवली आहे विरोध दर्शवलेला आहे परंतु हा विश्वस्त मंडळाचा किंवा श्री माथंड विश्वस्थांचा निर्णय नाही तो वैयक्तिक त्यांचे मत आहे तसं पत्रात त्यांनी उल्लेखही के केलेला आहे हा देवसंस्थांशी या वैयक्तिक निर्णयाचा काही संबंध नाही असा कोणताही निर्णय असा कोणताही ठराव श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी यांनी पारित केलेला नाही त्याच्यामुळे आणि मी हिंदू घाटी समाजाचा आहे विश्वस्त आहे मी तर या महायुती सरकारचं विशेष अभिनंदन करतो आभार मानतो की त्यांनी प्रथमटाच हिंदू घाटी समाजाचा असेल धनगर समाजाचा असेल विचार केलेला आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा नितेशजी राणे साहेब असतील यांचे मी विशेष आभार आणि अभिनंदन करतो की त्यांनी हा अतिशय मोठा निर्णय पारित केलेला आहे आणि अतिशय या निर्णयाला माझा वैयक्तिक माझ्या समाजाचा पूर्णपणे पाठिंबा राहील आणि मी लवकरच माननीय नितेशजी राणे साहेब यांची भेट घेऊन त्यांच्या या निर्णयाबद्दल त्यांनी घेतलेल्या या, या पुढाकाराबद्दल सत्कार करणार आहे कारण आपण बघतो की आपलं कोणतेही योजना असेल शुभकार्य असेल त्याची सुरुवात आपण आपल्या शुभनावाने आपल्या कुलदेवतेच्या नावाने आपल्या आराध्य देवतेच्या नावाने देवते करतो त्यामुळे या योजनेची सुरुवात मल्हार राणाने झाली याचा मला, या मला विशेष आनंद आहे आणि मी नक्कीच नितेशजी राणेसाहेब यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान करून आणि त्यांना शुभेच्छा देणारे आभार मानणारे अभिनंदन करणारे की त्यांनी अतिशय उत्कृष्ट आणि स्तुत्य उपक्रम हा राबवलाय आणि मल्हार सर्टिफिकेशन या योजनेला मी पूर्णपणे पाठिंबा दाखवू